अरे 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 बघा, पंढरपूरमध्ये अजून एक वेळा घरं पाण्यामध्ये जात आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. यावेळेस पण पूर आलेला आहे बघा पंढरपूरला. सलग चार महिन्यामध्ये चार ते पाच वेळा पूर आलेला आहे बघा. या ठिकाणी बंधारा वगैरे पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि या ठिकाणी पंढरपूरचा दगडी फुल पण पाण्याखाली गेलेलं आहे, ती पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि फुलावर बघा, खाल्ले फूल वगैरे पाण्याखाली गेल्यामुळं या नवीन फुलावर पण असं म्हणजे वाहतुकीचे निर्माण म्हणजे भरपूर प्रमाणात गर्दी व्हायला लागलेली आहे. खाली फुल बुडल्यामुळे सर्व वाहने वरूनच जात आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या साईडला पण दाखवणार आहे की म्हणजे पुंडलिकाचं मंदिर असतील किंवा घाट असतील किंवा अजूनही बाकीचे मंदिरे असतील तर तीही पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. आणि कडेला बघा रानं वगैरे सर्व काही पाण्यामध्ये गेलेले आहेत. तर भरपूर प्रमाणात गर्दी असल्यामुळे जरा चंद्रभागेला आता बघा कशी गर्दी झालेली आहे या ठिकाणी. वारकऱ्यांना उभं राहायला पण जागा नाही, त्यामुळे बघा पूर्ण घाटाकडे वारकरी आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते का नाही माहीत नाही, पण कॅमेऱ्यामध्ये तर असं म्हणजे दिसणार नाही, पण रिॲलिटीला तर दिसतंय बघा. आणि मंदिरं पण बघू शकता बघा तुम्ही, पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. एस्कॉन मंदिर आणि अजूनही मंदिर बाकीचे इकडेचे बघा, किंवा रानं असतील किंवा काय दुकानं असतील नदीपात्रात ठेवलेली अशी म्हणजे घातलेली, तर ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत बघा. भरपूर प्रमाणात पाणी सोडलेलं आहे. खडकवासला धरण असेल किंवा उजनी धरण असेल किंवा वीर धरण असेल, हे म्हणजे भरपूर प्रमाणात वर पाऊस चालू असल्यामुळे भरलेले आहे ती. आणि ह्यावेळेस भरपूर पाऊस असल्यामुळे बघा काही ठिकाणी तर ढगफुटी पण झालेली आहे. तर बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून किती पंढरपूरला पूर आलेला आहे. आणि ह्या आत्ता ह्या वेळेचा पहिलाच पूर नाही, सलग चार ते पाच वेळा पूर आलेला असाच या तीन ते चार महिन्यामध्ये. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या आयडीला बाकीचे व्हिडिओ आहेत ती पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेअर करा.